साहेबांची चर्चा केली त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही बैठक वगैरे असं काही नव्हतं बैठक नव्हती आमची काल मान्य सीएम साहेबांची भेट होऊ शकते नव्हती आणि म्हणून आम्ही सहजाईसाठी आलो आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहे दुपार नंतर चर्चा केली त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही बैठक वगैरे असं काही नव्हतं चर्चा झाली नाही आम्ही तो विषय हे बघा शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिगे साहेबांनी आम्हाला पक्ष शिफारस दिली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आलेले शिंदे साहेबांनी दिलेले त्यामुळे ते निर्णय घेतील आणि काल पक्षाची भूमिका महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे जी साहेबांनी स्पष्ट केली आता हे कसं आहे समाजामधन आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांच्या मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले खूप सवलती दिल्या मराठा समाजाला दिल्या सतत महान समाजाला दिल्या ओबीसी समाजाला दिल्या साहेबांनी कुठलाही घटक मान्य शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या वंचित राहू दिला नाही ठेवला नाही सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी केली दिलं त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे त्याप्रमाणे जर अशी शक्ती असेल तर की लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवलेत

त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्वाचा ठरतो आणि ही देखील चर्चा आहे मी सांगितलं ना आपल्याला या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत पक्षाचे आमच्या आमच्या पक्षाचे त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे कशा पद्धतीने पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीने संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदे साहेब हे धोरण ठरवतील शिंदे साहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकार स्थापन करायच्या आहे आता एकदा हे सरकार स्थापन झालं या सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला आम्ही त्या ठिकाणी लागणार आहोत आणि मी मगाशी सुद्धा म्हटलं शिवसेना म्हणून आमच्या पक्षाचं धोरण आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षा मजबूत कसं करणं या बाबतीत पक्षांतर्गत आमचे मुख्य नेते मान्य शिंदेसाहेब पक्षाचं धोरण ठरवते आणि महायुती म्हणून जो काही निर्णय घ्यायचा तो देखील महायुतीचे नेते महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवते त्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतंत्र लढायचं का एकत्र लढायचं याचा विचार करू नका तुम्ही कामाला लागा

करता कारण आम्ही आम्ही या बाबतीतला निर्णय घेण्याचे सर्व अधिकार पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत वारंवार मी सांगतोय कुणाला कुठलं पण द्यायचं कुणी काय स्वीकारायचं हा सगळा अंतिम निर्णय शिवसेनेमधला मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब